Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. अतिशय साधी सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. याआधी पण मी तुमच्यासोबत पिठलं शेअर केले, आज पण मी भात आणि पिठलं अगदी साधं पोटभरीचं जेवण. चला मेनू बघूया, ते साहित्य आणि कृती. भात आणि पातळ पिठलं करण्यासाठी आजची ही आपली जी रेसिपी आहे त्यासाठी मी पिठलं करते आधी. आणि पिठल्यासाठी आपण मस्त असं झणझणीत पिठलं करूया. भातासोबत झणझणीत पिठलं अतिशय छान लागतं आणि माझ्या आवडीचा हा पदार्थ आहे. तर मी इथं हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची आपण भाजून घेणार आहोत. तर थोडंसं अगदी चमचाभर तेल घालून मिरची भाजून घ्यायची. भाताचा कुकरसुद्धा मी लावलेला आहे. आता आपण पिठलं करून घेऊया. मिरची भाजून झालेली आहे, मी काढून घेते. फोडणीसाठी एक वाटण तयार करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर, आल्याचा थोडासा तुकडा आणि लसूण. आता हे काय करूया, छान ओबडधोबड वाटून घ्यायचं. ही आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट तयार आहे. आता याच भांड्यात काय करायचं आपण, ही हिरवी मिरची जी आहे ती वाटून घ्यायची. ही पण मोठी मोठी म्हणजे ओबडधोबडच वाटून घ्यायची, जेणेकरून काय होईल माहिती आहे का, खाताना मस्त अशी चव दाताखाली येईल. तर हे हिरवी मिरचीचं वाटण तयार आहे. आता आपण फोडणी देऊया. तेल छान तापलेलं आहे. आता आपण काय करूया, मोहरी, मोहरी छान तडतडली की जिरे घालायचं. आणि आता जिरे पण छान फुलत आहेत. आता आपण यात कांदा घालूया. एक मोठा चिरलेला हा कांदा आहे. आणि कांदा पण चिरताना एकदम बारीक चिरायचं नाही, तर थोडंसं मोठं मोठं चिरायचं. तुम्ही बघू शकताय मी कांदा खूप असा बारीक नाही चिरला, मोठं मोठं चिरले, छान चव येते. तर छान असं परतून घेऊ. कांदा तळून होई तोपर्यंत आपण काय करायचं, एक पेस्ट तयार करून घेऊ बेसनाची. मी इथं अर्धी वाटी बेसन घेतले. त्यात आपण हा अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि मस्त असं ह्याच्या पूर्ण गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आणि एकदम प्लेन अशी पेस्ट तयार करून घ्यायची. अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, नाहीतर आपलं हे जे पिठलं आहे ते व्यवस्थित होणार नाही.
कांदा छान तळून झालेला आहे, पूर्ण एकदम असं सोनेरी रंगावर तळायचं नाही. तर आता यात मी हे वाटून घेतलेलं आपलं कोथिंबीर, आलं आणि लसणाची जी पेस्ट होती ती घालते. थोडंसं परतून घेऊ आणि त्याचबरोबर आता हिरवी मिरची घालूया. ही पण आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय, कारण की झणझणीत भातासोबत तर झणझणीतच छान लागतं, त्यामुळे मी अजून थोडंसं इथं अर्धा चमचा घालते. त्याचबरोबर इथं मसाला डब्यात माझ्याकडे वाळवलेला हा कढीपत्ता आहे. आता हा कढीपत्ता मी काय करते, यात थोडा चुरून असा घालते. काय होतं माहिती आहे का, आपण जे हिरवा कढीपत्ता घालतो ओला, ते मुलं सरळ काढून टाकतात, कोणत्याही भाजीत असू दे, पोह्यात असू दे. तर मी इथे हे बारीक चिरून घातले जेणेकरून ते आपल्या पोटात जाईल. आणि कढीपत्ता हा अतिशय उपयुक्त आहे डोळ्यांसाठी, केसांसाठी. मी तर असंही वाचलं की कढीपत्त्याची जी पावडर आहे ती जवळजवळ 2,500-3,000 रुपये किलो आहे. तर सगळे मसाले जे आपण घातले ते छान तेलात परतून झालेले आहेत. आता मी काय करते, अर्धा चमचा हळद घालते आणि पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि आता यात पाणी घालूया. अर्धी वाटी बेसनसाठी मी इथं 2 ग्लास पाणी घेतले. चवीनुसार मीठ घालायचं. हे लसूण कोथिंबीरीचं जे मी मीठ तयार करून ठेवले ते मीठ आहे. हे ताकात तर मीठ फारच छान लागतंय बरं का. ह्याची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता याला छान उकळी येऊ देत. आता यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालू. थोडंसं मोठं मोठं घातलं तर छान लागतं. आणि त्याचबरोबर यात जर शेंगदाणे भाजलेले घातले ना सोलून तर फारच छान अशी चव येते. आता उकळी छान आलेली आहे. आता मी हे आपण जे बेसन पाण्यात काढून घेतले ते घालूया आणि पटकन याला हलवून घ्यायचं, म्हणजे अजिबात गुठळ्या होणार नाहीत. 2 मिनिट गॅस ऑफ केलं तरी चालेल, कारण की काय होतं हे असं अंगावर उडतंय, चटका बसण्याची शक्यता असते. आधी ह्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
तर आता हे पिठलं आपलं तयार आहे. इतपत हे पातळ पुरेसं आहे. आणि आता भात आणि पिठलं आपण सर्व करूया. आता हे पिठल्यावर झाकण ठेवायचं, एक 5 मिनिटं छान शिजू द्यायचं आहे आपल्याला हे, म्हणजे पिठाचा जो बेसनचा कच्चेपणा आहे तो निघून जातो. तर एक 5 मिनिटांना आपण हे काढून घ्यायचं. तर आता भरपूर असं पिठलं भातावर घालायचं आणि मिरची, कांदा तोंडी लावायला घ्यायचा आणि मस्त याचं फडशा पाडायचा. भात आणि पिठल्याची साधी सोपी झटपट होणारी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्सला कमेंट टाका आणि प्लीज व्हिडिओ पूर्ण बघत चला, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. स्किप करत किंवा फास्ट जर व्हिडिओ बघितला तर ते नाही समजणार. पोटभरीची रेसिपी आहे, रात्रीच्या जेवणाचा मेनू म्हणून तुम्ही हे करू शकताय. तर नक्की करून बघा. उन्हाळ्यात एकतर तहान जास्त लागते. सिंपल साधा मेनू तुमच्यासोबत शेअर करते. Thank you.